मनोज जरांगेंनी निर्णयाची वेळ पुढे ढकलली, विधानसभेचा प्लॅन गुप्त ठेवणार, इच्छुकांना केल्या महत्त्वाच्या सूचना. राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगलाच तापलेला आहे. अनेक दिवसांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे करत आहेत. विधानसभेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे की नाही यावर बैठक एकोणतीस ऑगस्टला होणार आहे. या बैठकीत मनोज जरांगे मोठी घोषणा करणार होते, पण या संदर्भात त्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकारने निवडणुका लांबवल्यामुळे आपल्याला एकोणतीस ऑगस्टची बैठक पुढे ढकलावी लागेल असं मनोज जरांगे म्हणाले. सरकारने दोन दिवसात डाव टाकलेला असून त्यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये ढकललेल्या आहेत. आता राष्ट्रपती राजवट लागू शकते, त्यामुळे अजून चार महिने जायचे आहेत, त्यांना डाव खेळायला वेळ आहे. आपली रणनीती सुरू असून एकोणतीसला आपण काय भूमिका घेतो हे त्यांना पाहायचं आहे, असंही जरांगे यांनी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर होतील असं सांगण्यात येत असताना त्यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये ढकलल्या आहेत. आता राष्ट्रपती राजवट लागू शकते, अजून चार महिने जायचे आहेत, त्यांना डाव खेळायला मोठा वेळ आहे. त्यामुळे जे होईल ते होईल, आपली रणनीती डाव प्रतिडाव सरकारला कळू द्यायचे नाही असं जरांगे म्हणाले. जेव्हा निवडणुकीची तारीख जाहीर होईल तेव्हा बैठक घेऊ असंही ते म्हणाले आहेत.
आंदोलनाची असं उघड करून घ्यायची आणि मग त्याच्यावर त्यांना सगळ्यांना मिळून काम करायचं. तर म्हणून निवडणूक पुढे ढकलली. काहीच कारण नाही ना निवडणूक पुढे ढकलायला. संकटच नाही राज्यावर, कसलंच कसलंच संकट नाही राज्यावर. संकट असल्यावर म्हणता येतं अमुक अमुक संकट असल्यामुळं ते पुढं आम्ही ढकलतोय. आता राष्ट्रपती राजवट लावा इतकी वाईट वेळ तर राज्यावर नाहीच नाहीच. आता ते कधी उठवते ही सुद्धा शंका आहे. एकदा जर राष्ट्रपती राजवट लागली तर डिसेंबर मध्येच उठवतील का, का आणखीन पुढे नेतील हे सांगता येत नाही. आणि आता राष्ट्रपती जर राजवट लागली तर शासक तेच बसणारे, आता प्रशासक शासन बसणारे प्रशासन, मग आता शासक चालवणारे तेच आहेत परत. जरी राष्ट्रपती राजवट लावली तरी पण चालवणारे तेच आहेत, कारण वर तेच आहेत, राज्यपाल त्यांचेच आहेत, म्हणजे तेच प्रशासनच सगळं हे गोष्टी चालवणारे. तर मग पुढे ढकलायचं त्यांच्याच हातात आहे. शेवटी हे डाव आहे त्यांचे. यांना फक्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजानं प्रामाणिकपणानं समजून घ्या, यांना फक्त आपले डाव उघडे पाडायचे होते, आपली निवडणुकीची रणनीती बघायची होती. कारण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आपल्याकडे जे उमेदवाराची इच्छुकांची यादी आली तेव्हापासून एक त्यांना काही सुचायना की इतक्या जर ताकदीनं सगळ्या जाती धर्माचे इच्छुक उमेदवार यांच्याकडे गेलेत, मराठ्यांचे आहेत, सगळ्या जातीचे लोक आहेत, यांना बऱ्याचशा त्याच्यावरती आपल्या रणनीतीवरती रणनीती आखायची होती. म्हणून त्यांना आपल्या रणनीतीवर काम करू द्यायचं नाही म्हणजे नाही. आपली भूमिका राज्यातल्या राज्याला कळाली तरी चालतंय, पण राजकारण्याला कळून देता कामा नाही. आपल्याला यांनी पुढे निवडणूक पुढे ढकलली याचं मूळ कारण असं होतं की यांना बहुतेक आपली सगळी निवडणुकीची, आंदोलनाची, पुढच्या रणनीतीची आपली रणनीती ही उघडी करायची होती आणि त्याच्यावर काम करायचं होतं. आता यांना असंच संभ्रमात ठेवायचं आपण सुद्धा, ते आपल्याला त्यांचे डाव कळून देत नाहीत, आपण मराठ्यांनी कळून द्यायचे नाही. पण यावेळेस शब्द सांगतो, जे व्हायचं असेल ते होईल, बघूच यावेळेस काय करायचं. मराठ्यांनी त्या गोष्टीची काळजी करूच नका. फक्त आत्ता सांगून त्यांना सावध नको, कारण त्यांना जर सावध केलं आपल्या ये ये डाव ये ये भूमिका, तर त्याच्यावरती ते काम करायला लागतील.
Bureau report, S B N Marathi, Jalna.